नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, रात्री स्वयंपाक करायला उशीर झाला, त्यामुळे जेवायलासुद्धा उशीर झाला. मग मिस्टर म्हणाले, या सीझनमधली सिजनेबल थाळी तू एका तासात बनवून दाखवशील का? तर मी पण म्हणाले, हो बनवणार. तुम्ही तर मला एक तास सांगितलं आहे, पण मी फक्त तुम्हाला चाळीस मिनिटात आज सिजनेबल थाळी म्हणजेच आज आमरस थाळी फक्त चाळीस मिनिटात बनवून दाखवते. चला मंडळी, पटकन आज आमरस थाळी बनवायला सुरू करूया. सगळ्यात पहिलं आपल्याला डाळ भाताचं कुकर लावून घ्यायचं आहे. तर मला जेवढा वरण भात बनवायचा आहे तेवढंच इथे मी डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत. डाळ मात्र इथे मी अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. दोन डाळीचं मी इथं वरण बनवणार आहे. आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर शिजण्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, तांदळामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि डाळीमध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. आता हे दोन्ही डबे आपल्याला लगेच कुकरमध्ये ठेवायचे आहेत. कुकरमध्ये सगळ्यात पहिलं पाणी घालायचं, त्यानंतर डाळीचा डबा ठेवायचा, त्यावर तांदळाचा डबा ठेवायचा, झाकण लावायचं आणि गॅसवर लगेच आपल्याला कुकर ठेवून द्यायचा. चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कुकरच्या चार शिट्ट्यामध्ये डाळ तांदूळ छान शिजलं जातं. कुकरच्या चार शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण भाजी करून घेऊया. इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. घरीच मोड आलेले आहेत मटकीला, बघा किती छान मोड आलेले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, ठेचलेला लसूण घालायचा आणि परतून घ्यायचा. जर तुम्हाला यामध्ये जिरी मोहरी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मी मटकीच्या भाजीला जिरी मोहरी घालत नाही, त्यामुळे मी इथं घातली नाही. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा, तो सुद्धा छान परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आणि तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालायची, पण इथे मी मटकी धुवून अजिबात घातलेली नाही, कारण इथे मी घरीच मोड आणलेला आहे मटकीला आणि मटकीला मोड आणताना मी चांगली मटकी स्वच्छ धुवून ठेवलेली होती, त्यामुळे मी इथं अजिबात मटकी धुवून घेतलेली नाही. आता मिक्स करून घेतलेली आहे फोडणीमध्ये. आता यामध्ये मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर दहा मिनिट छान मटकी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून हलवायची आहे. तर बघा, मी फक्त दहा मिनिटच मटकीची भाजी शिजवून घेत असते. छान मटकीची भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी मटकीची भाजी करताना वरून काळा मसाला घातलेला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता. तर बघा, इथे आपली मटकीची भाजी तयार आहे. आता आपला इकडं कुकरसुद्धा झालेला आहे, चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर हे बघा, कुकरच्या चार शिट्ट्यामध्ये डाळ आणि तांदूळ छान शिजलेला आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये तेल घातलं की चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं.
त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा, तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला हळद आणि हिंग घालायचं आहे, हिंग थोडंच घाला आणि व्यवस्थित आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. आता फोडणी तयार आहे, यामध्ये शिजवलेली डाळ घालायची, पण आपल्याला डाळ चांगली रगडून घालायची आहे. तर हे बघा, डाळ चांगली रगडून झाली की मी फोडणीमध्ये घालून घेतली, मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये. आणि जर तुम्हाला वरण पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले, सुक्या खोबऱ्याचा थोडासा किस घातलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, मिक्स करून घ्यायचं सगळं आणि पाच मिनिट आपल्याला वरण उकळी येऊन द्यायची आहे. बारीक गॅसवर चांगलं वरण उकळलं की लगेच गॅस बंद करायचा. तर बघा, मस्त असं आपलं इथं वरण तयार आहे. आता लगेच आपण कुरडई तळून घेऊया. आमरस थाळी म्हटलं की कुरडई तर पाहिजेच आहे आणि माझ्या घरी तर आमरस बनवला की कुरडई तळावीच लागते. तुमच्या घरी कुरडई तळता की पापड तळता ते मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आपली कुरडई तळून झालेली आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी इथे मी पीठ चाळून घेतले. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचे. आज मी आमरसबरोबर चपाती बनवणार आहे खायला, त्यामुळे जसं आपण चपातीला रोज पीठ मळतो तसंच पीठ मळून घेणार आहे. आणि जर तुम्हाला आमरसबरोबर पुरी बनवायची असेल तर तुम्ही घट्टसर पीठ मळा, म्हणजे व्यवस्थित पुऱ्या येतील. तर इथं बघा आपलं पीठ मळून झाले. आता यावर थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून परत एक अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घ्या म्हणजे व्यवस्थित चपात्या येतील. आणि पीठ चांगलं मळून घेतलं तर जास्त वेळ भिजत ठेवायची पण गरज पडत नाही. पीठ फक्त दहा मिनिटासाठीच आपल्याला भिजत ठेवायचे. दहा मिनिट झालेले आहेत, पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता आपण लगेच चपाती लाटून घेऊया. गव्हाचं इथे मी कोरडं पीठ घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता मला जेवढ्या चपात्या बनवायच्या आहेत तेवढे मी एकदाच उंडे तयार करून ठेवत असते. तर हे बघा, इथे मी एवढा आकाराचा उंडा तयार केलेला आहे. आता त्याला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं कोरडं. त्यानंतर पुरीच्या आकारा एवढं आपल्याला चपाती लाटून घ्यायची, तिला तेल लावून घ्यायचं, दुमडून घ्यायची, परत तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं कोरडं पीठ घालायचं गव्हाचं. व्यवस्थित आपल्याला हातावरती गोल आकार करून घ्यायचा आणि आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जसे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. चपाती एकदम मऊ अशी लपलपीत होईल अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा, चपाती लाटून झालेली आहे. आता आपण लगेच भाजून घेऊया. तवा मी अगोदरच गरम करून घेतलेला होता. चांगले तवा गरम झाला त्यानंतरच चपाती आपल्याला तव्यावर टाकायची आहे. तर बघा, चपाती लगेच फुगायला लागलेली आहे. तिला दोन्हीही बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. मस्त आपली चपाती फुगलेली आहे. अशी लपलपीत चपाती झाली पाहिजे, अशी चपाती आपल्याला बनवायची आहे. तर हे बघा, आपली इथे दोन्ही बाजूनी चपाती छान भाजून झालेली आहे. लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे.
आता दुसरी चपाती लगेच इथे आपल्याला तव्यावर टाकायची आहे. पहिली चपाती भाजत असतानाच माझी लाटून झालेली होती चपाती. एवढ्या अशा आपल्याला पटपट चपात्या करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण पीठ मळून झालं की दहा मिनिट भिजायला ठेवायचं आणि लगेच उंडे तयार करून घ्यायचे. जेवढ्या चपात्या करायच्या आहेत तेवढे उंडे तयार करून घ्यायचे, म्हणजे पटपट चपाती लाटायला उरकते आणि भाजायला सुद्धा उरकते. तर हे बघा, इथे मी सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. अगदी लपलपीत अशा चपात्या तयार झालेल्या आहेत, एकदम मऊसूद अशा चपात्या तयार झालेल्या आहेत. आणि आज सकाळी बनवलेली चपाती उद्या सकाळपर्यंत मऊसूद राहणार याची गॅरंटी मी तुम्हाला देते. अगदी ओठानी खाताल एवढी चपाती लपलपीत आणि मऊसूद अशी तयार होते. या पद्धतीने तुम्ही चपाती नक्की करा. आता आपल्या इथे चपात्या तयार आहेत. आता राहिला फक्त आपला आमरस बनवायचा. आता इथे मी आंबे अगोदरच पाण्यात पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवलेले होते. आणि आंबे धुताना सुद्धा सगळ्यात पहिलं काय करायचं, देठाकडचा भाग काढायचा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आंब्यातला जो रुचिक असतो थोडाफार असतोच तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. असंच सगळं एकदाच आंब्याचा रुचिक काढून घ्यायचा. त्यानंतर परत आपल्याला आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुतल्यानंतर लगेच आमरस तयार करून घ्यायचा आहे याचा. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आमरस बनवायचा आहे. तर मंडळी, जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आमरस कसा बनवता आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही आमरस कसा बनवता. माझ्याकडे तर फक्त चाळीस मिनिट होती आमरस थाळी बनवण्यासाठी, तर मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आमरस तयार केलेला आहे. तर तुम्ही कसा बनवता ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असा आमरस बनवता की तुमची वेगळी पद्धत आहे आमरस बनवण्याची, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मंडळी, या सीझनमधले दुपारच्या जेवणामध्ये मी तर आमरस थाळी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि माझ्या घरी तर सगळ्यांच्या आवडीची ही थाळी आहे आणि मी फक्त चाळीस मिनिटांमध्ये ही थाळी बनवलेली आहे. मी नेहमी आमरस थाळी अशीच बनवते. सुकी भाजी बनवते, वरण भात बनवते, चपाती बनवते आणि आमरस बनवते. तुम्ही पापड तळता की कुरडई तळता, तुम्ही भजे तळता की सुकी भाजी बनवता ते सांगायला विसरू नका. माझी ही सोपी साधी पद्धत तुम्हाला कशी वाटली आमरस थाळीची, तुम्हाला आवडली की नाही आवडली ते सुद्धा विसरू नका सांगायला. आणि जर तुम्हाला ही थाळी आवडली असेल तर आपल्या झकास रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये.